उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उन्हातून आल्यानंतर शरीराला थंडावा देणारं एका वेगळ्या पद्धतीचं सरबत आज आपण बनवतो आहे. फक्त 5 मिनिटात थंडगार आणि चवदार सरबत कसं बनवायचं ते आज आपण बघूया. अचानक घरी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही हे सरबत अगदी पटकन बनवू शकता. चवीलासुद्धा अगदी छान अप्रतिम होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी जर तुम्ही अजून Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सर्वप्रथम सरबत बनवण्यासाठी इथे एक कैरी घेऊया. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तिची साल काढून घेऊया. शक्यतोवर सरबत बनवताना तोतापुरी कैरी वापरा. तोतापुरी कैरी ही कमी आंबट असल्यामुळे सरबतमध्ये खूप जास्त साखर वापरावी लागत नाही. अगदी कमी साखरेमध्ये सुद्धा सरबत छान गोड होतं. तर इथे मी सर्व कैरीची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर तिचा जो देठ आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर कैरीच्या आतमधील बीसुद्धा आपण काढून घेऊया आणि आता आपल्याला कैरीचे अगदी छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. सर्व कैरी आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आहे, जेणेकरून ती आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्सरवर बारीक करता येईल. आज मी 2 कैऱ्यांचं सरबत बनवणार आहे. वजनी प्रमाणामध्ये ह्या कैऱ्या साधारण 500 ग्रॅम आहेत. त्यासाठीचं माप मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्व कैऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि कट केलेली कैरी यामध्ये घालून घेऊया. तर 2 वाट्या कैरीचे काप इथे झालेले आहेत. त्यानंतर त्यासाठी आपल्याला 1 वाटी एवढी साखर हवी आहे. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात किंवा कैरी किती आंबट आहे यानुसारसुद्धा तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पुदिन्याचे पाणी घालूया आणि आपल्याला हे मस्त मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. पुदिन्याच्या पानांमुळे याला खूप छान चव येते. त्यानंतर गाळणीमधून हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जर कैरीचे तुकडे वगैरे राहिलेले असतील तर ते वरतीच राहतील. कैरी छान बारीक वाटून घेतलेली असल्यामुळे हे गाळायला उशीर लागत नाही, अगदी पटकन गाळून होतं. सर्व मिश्रण आपल्याला अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये लिंबूसुद्धा खूप महाग असतात, तर अशा वेळेला तुम्ही हे कैरीचं सरबत अगदी पटकन बनवू शकतात आणि चवीलासुद्धा हे खूप छान लागतं. तर इथे मी सर्व मिश्रण गाळून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आता घट्ट आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये 3 ते 4 ग्लास मस्त थंडगार पाणी आपण घालून घेऊया.
त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. तसेच अर्धा चमचा आपल्याला इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. जिरं भाजून तुम्ही याची पूड घरच्या घरी बनवू शकतात. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर सरबत एकदम मस्त हलवून घेऊया आणि इथे चटपटीत असं कैरीचं सरबत बनवून तयार आहे. त्यानंतर यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालूया. घरी अचानक पाहुणे आले तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही हे सरबत अगदी 5 मिनिटात तयार करू शकतात. कमीत कमी साहित्यामध्ये अगदी छान चवदार असं सरबत बनवून तयार होतं. तर तुम्हाला आजची कैरीच्या सरबताची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.